नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, एक आणखी एक इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्यासाठी आज घेऊन आलेलो आहे. क्लोज फाईट कोणत्या जागावरती होणार आहेत? महाराष्ट्रामधल्या अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागा आहेत आणि या अठ्ठेचाळीस जागांपैकी क्लोज फाईट कोणत्या जागांवरती होणार आहे, कुठल्या जागेवरती चुरशीचा सामना रंगणार आहे, अशा काही जागांची यादी आणि त्या जागांची नावं आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर कुठे होतील जोरदार टक्कर, कुठे होणार जोरदार फाईट, क्लोज फाईट कुठे होणार आणि मतदानाचं जे मार्जिन आहे तीन टक्के आणि एक टक्के अशा मार्जिनवरती त्या जाग्यांचं भवितव्य ठरणार आहे. तर तीन टक्के मतदान आणि त्या तीन टक्के मतदानावरती तेरा जाग्यांचं भवितव्य हे ठरणार आहे. तर केवळ एक टक्का मतदानाच्या फरकाने या पंधरा जागांचं भवितव्य ठरणार आहे. कोणत्या ठिकाणी निकाल बदलू शकतो, कोणत्या ठिकाणी मतदारांचा मूड बदलण्याची चिन्ह आहेत आणि धक्कादायक निकाल येऊ शकतो, अशा जागांवरती आज आपण प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत, बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात, बघूयात कुठल्या आहेत त्या जागा आणि काय आहे ते प्रकरण. तर सगळ्यात सुरुवातीला क्लोज फाईट या जागांवरती होणार आहे, चुरशीचा सामना या जागांवरती होणार आहे. एक टक्का मतदानाच्या फरकाने आणि तीन टक्के मतदानाच्या फरकाने या जागा निवडून येऊ शकतात किंवा तेथील उमेदवार हे पराजित होऊ शकतात. अशा अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठावीस जागा आहेत जिथे काटे की टक्कर होईल, कडी टक्कर होईल. त्यापैकीच्या तेरा जागा अशा आहेत की जिथे एक टक्के मार्जिनने, एक, एक टक्क्याच्या मार्जिनने, तर पंधरा जागा अशा आहेत की ज्या ठिकाणी तीन टक्के मतदानाच्या मार्जिनवरती ही फाईट निर्णायक ठरू शकते. या ठिकाणावरती निकाल बदलू शकतो, या ठिकाणी मतदारांचा मूड बदलू शकतो. धक्कादायक निकाल या तेरा आणि पंधरा म्हणजेच अठ्ठावीस ठिकाणी लागू शकतात. अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठावीस ठिकाणी अशा काटे की टक्कर असा सामना आपल्याला बघायला मिळू शकतो. चला तर सुरुवात करूयात. तर क्लोज फाईट या जागांवरती होण्याची शक्यता आहे. सगळ्यात सुरुवातीला तीन टक्के मतदानाच्या फरकाने या जागांचं भवितव्य हे कसं आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. सुरुवात करूयात एन डी एमध्ये. एन डी एमध्ये तीन टक्के तीन टक्के मतदानाच्या फरकाने येथील जागा एन डी ए काढू शकते. अशा त्या जागा आहेत, त्या आहेत बीड लोकसभा मतदारसंघ, त्याचबरोबर दिंडोरी लोकसभा मतदारसंघ. तर एन डी एच्या ह्या त्या जागा आहेत ज्या ठिकाणी तीन टक्के मतदानाने एन डी ए म्हणजेच भाजप आणि मित्रपक्ष हे आघाडीवर असू शकतात. त्यापैकी जी पहिली जागा आहे बीड लोकसभा मतदारसंघ, दुसरी जागा आहे दिंडोरी लोकसभा मतदारसंघ, तिसरी जागा आहे कोल्हापूर मतदारसंघ, चौथी जागा आहे रामटेक लोकसभा मतदारसंघ, पाचवी जागा आहे वर्धा लोकसभा मतदारसंघ आणि सहावी जागा आहे ठाणे लोकसभा मतदारसंघ. तर भाजप आणि मित्रपक्षांच्या ह्या त्या जागा आहेत ज्या ठिकाणी तीन टक्के मतदानाने ह्या जागेवरचे उमेदवार हे पुढे असू शकतात आणि तीन टक्के मतदानाचा टक्का जर घसरला तर या मतदार क्षेत्रातल्या स्पर्धकांना इथे एन डी एच्या उमेदवारांना इथे फटका बसण्याची शक्यता ही सी वोटर्स आणि ए बी पी माझा यांनी वर्तवलेली आहे. तर इंडिया आघाडी म्हणजेच काँग्रेस आणि काँग्रेसचे मित्रपक्ष हे तीन टक्के मतांनी पुढे असू शकतात अशा त्या काही जागा आहेत ज्या जागा अहमदनगर लोकसभा मतदारसंघ आहे, इथे निलेश लंके आणि सुजय विखे हे यांची लढत होऊ शकते. त्याचबरोबर बारामती लोकसभा मतदारसंघ आहे, अत्यंत चुरशीचा हा मतदारसंघ आहे कारण दोन्ही पवारांच्या प्रतिष्ठा इथे पणाला लागलेल्या आहेत. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यामध्ये बारामतीमध्ये लढत होणार आहे. तर भिवंडी भिवंडी लोकसभा मतदारसंघ हा या ठिकाणी देखील तीन टक्के मताच्या मागे पुढे हा एन डी एकडे म्हणजेच काँग्रेसकडे हा मतदारसंघ राहू शकतो. त्याचबरोबर गडचिरोली मतदारसंघ, गडचिरोलीमध्ये देखील तीन टक्के मतदानाच्या फरकाने निकाल लागणार. हातकणंगले हातकणंगलेमध्ये देखील तीन टक्के मतदानाच्या फरकाने निकाल लागणार. इथे हातकणंगलेमध्ये इंडिया आघाडीचे उमेदवार हे तीन टक्के मतदानाने आघाडीवर राहू शकतात. त्याचबरोबर हिंगोली हिंगोलीमध्ये देखील अत्यंत काटेकी टक्कर बघायला मिळेल आणि एन डी एचे उमेदवार सॉरी माफ करा इंडिया आघाडीचे उमेदवार हे हिंगोलीमध्ये तीन टक्के मतांनी पुढे राहू शकतात. तर पुढचा आहे रायगड. रायगड या लोकसभा मतदारसंघामध्ये देखील इंडिया आघाडीचे उमेदवार हे तीन टक्के मताने आघाडीवर राहू शकतात. आणि पुढचा मतदारसंघ आहे शिर्डी. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये देखील इंडिया आघाडीचे उमेदवार हे तीन टक्के मताने आघाडीवर असू शकतात. आणि यवतमाळ यवतमाळमध्ये देखील इंडिया आघाडीचे उमेदवार हे तीन टक्के मताने आघाडीवर असण्याची शक्यता सी वोटर्सच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. तर मंडळी, अत्यंत क्लोज फाईट या जागांवरती होणार अशी शक्यता सी वोटरने वर्तवलेली आहे. अत्यंत चुरशीचा सामना या काही मतदारसंघांमध्ये बघायला मिळू शकतो. केवळ एक टक्के मतदानाच्या फरकाने या जागांचं भवितव्य अवलंबून असल्याचं सी वोटर्सचं म्हणणं आहे. तर बघूयात एन डी ए म्हणजे भाजप आणि मित्रपक्षांकडे कुठल्या त्या जागा आहेत जिथे एक टक्का मतदानाच्या फरकाने ते आघाडीवर असू शकतात. पहिली जागा आहे भंडारा लोकसभा मतदारसंघाची, जिथे एन डी ए भाजप आणि मित्रपक्ष हे एक टक्के मतदानाने आघाडीवर असू शकतात. दुसरी जागा आहे चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाची, जिथे एक टक्का मतदानाच्या फरकाने एन डी ए म्हणजेच भाजप आणि मित्रपक्ष आघाडीवर असू शकतात. तिसरी जागा आहे धुळे. धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये देखील एक टक्के फरकाने एन डी एचे उमेदवार हे आघाडीवर असू शकतात. आणि मुंबई नॉर्थ ईस्ट लोकसभा मतदारसंघामध्ये देखील एक टक्का फरकाने भाजप आणि मित्रपक्षांचे उमेदवार हे आघाडीवर असू शकतात. मुंबई साऊथ, मुंबई साऊथमध्ये देखील एक टक्का मतदानाच्या फरकाने येथील उमेदवार आघाडीवर असण्याची शक्यता आहे. पुढील आहे नाशिक. नाशिकमध्ये देखील एक टक्का फरकाने येथील उमेदवार हे आघाडीवर असू शकतात. नाशिकची जागा ही अत्यंत महत्त्वाची बनलेली होती. नाशिकमधनं छगन भुजबळ यांना उमेदवारी देणार अशा बातम्या येऊ लागलेल्या होत्या, पण तिकडे आता उमेदवार बदलण्यात आलेला आहे. कालच त्यांचा उमेदवारी अर्ज हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढचा मतदारसंघ आहे सांगली. सांगलीमधील उमेदवार एन डी एचे म्हणजेच भाजप आणि मित्रपक्षाचे हे एक टक्का मतदानाने आघाडीवर असू शकतात. तर पुढील मतदारसंघ आहे सोलापूर. सोलापूरमध्ये कांटे की टक्कर बघायला मिळणार आहे, कारण प्रणिती शिंदे आणि भाजपचे उमेदवार इकडे चांगली फाईट भाजप प्रणिती शिंदे यांना देणार असं सांगितलं जात आहे. सी वोटर्सच्या माध्यमातून तसं बोललं जात आहे आणि केवळ एक टक्का मताच्या फरकाने सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये एन डी एच्या उमेदवाराला, भाजपच्या उमेदवाराला आघाडी मिळण्याची शक्यता आहे. तर मंडळी, या एन डी एच्या जागा होत्या आठ, ह्या जागा होत्या ज्या आठ जागांवरती एन डी ए म्हणजेच भाजप आणि मित्र पक्षाचे उमेदवार हे केवळ एक टक्का मतदानाने आघाडीवर राहू शकतात. तर आता इंडिया आघाडीचे उमेदवार बघूयात. केवळ एक टक्का फरकाने इंडिया आघाडीचे उमेदवार हे या पाच लोकसभा मतदारसंघामध्ये आपली निर्णायक भूमिका बजावणार आहेत. पहिला आहे औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये कांटे की टक्कर बघायला मिळणार आहे. केवळ एका टक्क्याच्या मतदानाच्या फरकाने येथील उमेदवार निवडून येऊ शकतात आणि ते उमेदवार इंडिया आघाडीचे असू शकतात. आता इंडिया आघाडीचे उमेदवार छत्रपती संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरे आहेत, ज्यांना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने तिकीट दिलेलं आहे. त्याचबरोबर एन डी एचे भाजप आणि मित्र पक्षाचे उमेदवार इकडे संदीपान भुमरे आहेत, ज्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने तिकीट दिलेलं आहे. तर या ठिकाणी खैरेंचं पारडं जड असल्याचं सी वोटर्सच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे आणि केवळ एक टक्का मतदानाच्या फरकाने इकडे उमेदवार निवडून येण्याची शक्यता वर्तवली जाते. पुढचा मतदारसंघ आहे बुलढाणा. बुलढाण्यामध्ये देखील कांटे की टक्कर होणार आहे आणि आता रविकांत तुपकर कशा पद्धतीनं या कांटे की टक्करमध्ये सामील होत आहेत आणि दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्यांचा लाभ होतोय का हे बुलढाण्यामध्ये बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कारण ज्या पद्धतीने बुलढाण्यामध्ये रविकांत तुपकरांनी फाईट दिलेली आहे ती फाईट अत्यंत महत्त्वाची आहे आणि संपूर्ण शेतकरी वर्गाचा नेता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात आहे. तर बुलढाण्यामध्ये देखील धक्कादायक निकाल येण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर पुढचा मतदारसंघ आहे नांदेड. नांदेडमध्ये देखील प्रचंड वारं वाहताना दिसणार आहे, कारण फक्त एक टक्का मतदानाच्या फरकाने इंडिया आघाडीकडे ही जागा जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. मागच्या निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये प्रतापराव चिखलीकर हे एन डी एकडनं ही निवडणूक लढले होते. आताही ते उमेदवार आहेत, परंतु मागच्या वेळेस प्रतापराव चिखलीकर हे विजयी झाले होते आणि या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये त्यांना पराभवाचं तोंड कदाचित बघायला लागू शकतं, कारण केवळ एक टक्का मतदानाच्या फरकाने नांदेडची जागा ही इंडिया आघाडीकडे जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. त्याचबरोबर नंदुरबारची जागा देखील एक टक्का मतदानाच्या फरकाने इंडिया आघाडीकडे जाण्याची शक्यता सी वोटर्सने वर्तवलेली आहे आणि साताऱ्यात देखील तशाच पद्धतीचं चित्र समोर येण्याची शक्यता आहे. केवळ एक टक्के मतदानाने इंडिया आघाडीकडे साताऱ्याची जागा राहू शकते. तर मंडळी, इंडिया आघाडीकडे केवळ एक टक्का फरकाने औरंगाबाद, बुलढाणा, नांदेड, नंदुरबार आणि सातारा या पाच जागा जाऊ शकतात. तर इंडिया आघाडीकडे एक टक्का फरकाच्या मताने Bhandara, Chandrapur, Dhule, Mumbai north east, Mumbai south, Nashik, Sangli आणि सोलापूर या लोकसभेच्या जागा जाऊ शकतात. तर ही माहिती जी आहे ती सी वोटर्स यांच्या सौजन्याने आपल्यापर्यंत आलेली आहे. एबीपी माझा आणि सी वोटर्स यांच्या सौजन्याने ही सगळी माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तर मंडळी, या ठिकाणी तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय आहे, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, तुम्हाला कुठला उमेदवार या ठिकाणी आघाडीवर किंवा पिछाडीवर राहू शकतो हे तुमचं मत तुम्ही देखील नोंद करू शकता. ते नो मत तुम्ही अवश्य नोंद करा. कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत देखील तुम्ही मांडा आणि या सर्वेच्या माध्यमातून तुम्हाला काय वाटतं ते देखील तुम्ही अवश्य व्यक्त व्हा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.